चला तर आज आपण बृहन्मुंबई महानगरपालिकेची जी अठराशे शेहेचाळीस पदांसाठीची कार्यकारी सहाय्यक लिपिक या पदासाठीची भरती प्रक्रियेची जाहिरात जी प्रसिद्ध झालेली आहे, तर त्याच्यासाठीचा जो अभ्यासक्रम आहे तर तो कसा असणार आहे त्याचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. लिपिक पदासाठीची अठराशे शेहेचाळीस पदासाठीची ही भरती प्रक्रियेची जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे, परंतु अर्ज करायला सुरुवात होणार आहे वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस आणि अर्ज करायची शेवटची तारीख असणार आहे नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस. इच्छुक उमेदवारांनी इथं अर्ज करायचे आहेत. कॅटेगरी वाईज जागा किती आहेत, आरक्षण काय असणार आहे, याच्यासाठी परीक्षा शुल्क काय असणार आहे, परीक्षेचा पद्धती काय असणार आहे, त्याच्या संदर्भातला पण डिटेल व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. परीक्षा शुल्क, परीक्षा कोण घेणार आहे, परंतु तो व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. ज्यांना बी एम सी म्हणजे बृहन्मुंबई महानगरपालिकेचे लिपिक पदासाठीची जी अठराशे शेहेचाळीस पदांसाठीची जाहिरात प्रसिद्ध झालेली त्याच्यासाठी अर्ज करायचा आहे, तर त्यांच्यासाठीचा जो परीक्षेचा पॅटर्न कसा असणार आहे त्याच्या संदर्भातला व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला मराठी व्या भाषा व व्याकरणचे पंचवीस प्रश्न पन्नास गुणासाठी असणार आहेत, इंग्रजी भाषा व्याकरण पंचवीस प्रश्न पन्नास गुणासाठी असणार आहेत, सामान्यांचे पंचवीस प्रश्न पन्नास गुणासाठी असणार आहेत आणि बौद्धिक चाचणीचे पंचवीस प्रश्न पन्नास गुणासाठी असणार आहेत. असे एकूण शंभर प्रश्न दोनशे गुणासाठी ही परीक्षा असणार आहे. माध्यम देण्यात आलेलं आहे. एकत्रित परीक्षेची वेळ जी आहे तर ते शंभर मिनिटे असणार आहे. त्यानंतर तुम्हाला प्रत्येक विषयात किमान चाळीस टक्के गुण मिळवणे आवश्यक असणार आहे. एकूण गुणांची बेरीज जी आहे तर ती पंचेचाळीस टक्के असणं आवश्यक आहे. परीक्षेसाठी की शंभर मिनिटाचा अवधी आहे तरीसुद्धा उमेदवारास परीक्षा स्थानी साधारणतः एकशे साठ मिनिटे आधी उपस्थित राहावं लागणार आहे. लॉग इन, प्रवेशपत्र गोळा करणे, सूचना देणे इत्यादीसाठी लागणाऱ्या कालावधीचा सुद्धा याच्यात समावेश करण्यात आलेला आहे. दिलेल्या शंभर मिनिटाचा कालावधीत परीक्षार्थी वि कोणत्याही प्रश्नावलीतील प्रश्न सोडवू शकतात. सर्व प्रश्नांना बहुपर्यायी असतील. प्रश्नासाठीच्या पाच उत्तरापैकी फक्त एकच उत्तर अस अचूक असणार आहे. उमेदवारास सर्वाधिक अचूक उत्तराची निवड करावयाची आहे आणि उमेदवारास वाटत असलेल्या योग्य अचूक पर्यायावर माऊस क्लिक करावयाचा आहे. तर मग तुम्हाला परीक्षा कशी द्यायची आहे तर त्याच्या संदर्भातला पण डिटेल देण्यात आलेला आहे. परीक्षेचा पॅटर्न जो आहे तो तो सेम तलाठी जो सरळ सेवा भरतीमध्ये होता तर तसाच असणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. परंतु तुम्हाला प्रत्येक विषयात किमान चाळीस टक्के प्रश्न मिळवणे आवश्यक असणार आहे, याची तुम्हाला अट इथं लावण्यात आलेली आहे. तर ही आहे बी एम सीची अठराशे सेहेचाळीस पदांसाठीची जी भरती प्रक्रिया होणार आहे त्याच्यासाठीचा जो अभ्यासक्रम असणार आहे, परीक्षा पद्धती जी आहे तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ. तर बी एम सीची जी जाहिरात आहे तर त्याचा व्हिडिओ ऑलरेडी मी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. त्याचं पी डी एफ पण आपल्या त्या टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेला आहे. ते चेक केलं नसेल तर तिथून चेक करून घ्या. ही माहिती कशी वाटते ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करावा. अशाच प्रकारची माहिती पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.